कोण बनला कोणत्या संघाचा कर्णधार? सर्व दहा टीमांचे कर्णधार झाले घोषित. तर यामध्ये भारताचे कर्णधार किती आणि विदेशी कर्णधार किती आणि महाराष्ट्रातील कर्णधार किती हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, बावीस मार्चपासून I P एलला सुरुवात होणार आहे. बावीस मार्चला I P एलचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, सर्व टीमांचे कॅप्टन घोषित झालेले आहेत. दिल्ली कॅपिटल्सचा कॅप्टन घोषित करायचा राहिला होता, तर दिल्ली कॅपिटल्सनेही अक्षर पटेलला कॅप्टन घोषित केले आहे. I P एलमध्ये एकूण दहा टीम आहेत. या दहा टीमांचे सर्व कॅप्टन घोषित झाले आहेत. तर नऊ भारतीय कॅप्टन आहेत, नऊ टीमांचे भारतीय कॅप्टन आहेत आणि पॅट कमिन्स हा एकटाच विदेशी कॅप्टन आहे, तो ऑस्ट्रेलियाचा. आणि आपल्या महाराष्ट्रातील तीन टीमाचे कॅप्टन आहेत. एक कोलकाता नाईट रायडर्स, पंजाब किंग्स आणि चेन्नई सुपर किंग्स. हे कॅप्टन, या टीमांचे कॅप्टन आपल्या महाराष्ट्रातील आहेत. तर मित्रांनो, अजिंक्य रहाणे अजिंक्य रहाणे प्रथम ऑक्शनमध्ये अनसोल्ड राहिला होता आणि नंतर त्याला कोलकाता नाईट रायडर्सने विकत घेतले आणि त्याला कॅप्टन देखील केले. तर पहिले सव्वीस कोटी रुपयेमध्ये पंजाब किंग्सने आपल्या ताफ्यात घेतले आणि त्यालाही कॅप्टन बनवले आहे. तर मागील वर्षी ऋतुराज गायकवाडला महेंद्रसिंग धोनीने चेन्नई सुपर किंग्स अशा मोठ्या टीमची धुरा सांभाळण्यास दिली आहे. तर महाराष्ट्रातील तीन आणि दुसरे रिषभ पंत हा लखनौ सुपर जायंट्सचा कॅप्टन आहे. लखनौ सुपर जायंट्सने रिषभ पंतला सत्तावीस कोटी रुपयामध्ये खरेदी केले आणि त्याला कॅप्टन बदल बनवले. नंतर अक्षर पटेल. अक्षर पटेल हा दिल्ली कॅपिटलचा कॅप्टन आहे. के एल राहुलला दिल्ली कॅपिटल्सने कॅप्टन होण्यास प्रवृत्त केले होते, परंतु के एल राहुलने नकार दिला आणि अक्षर पटेलला दिल्ली कॅपिटल्सने कॅप्टन केले आहे. नंतर सहावा कॅप्टन हा हार्दिक पंड्या. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने मागील वर्षी हार्दिक पंड्यालाच कॅप्टन केले होते, त्यामुळे खूप राडा झाला होता. परंतु यावर्षीही त्यांनी मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्यालाच कॅप्टन केले आहे. वर्ल्ड चॅम्पियन कॅप्टन रोहित शर्माला हाकलून मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला कॅप्टन केले आहे. रोहित शर्माने दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, दोन हजार पंचवीसमध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. तो भारताचा कर्णधार आहे, परंतु मुंबई इंडियन्सचा कर्णधार नाही. तर हार्दिक पंड्या हा मुंबई इंडियन्सचा कर्णधार आहे. तर सातवी team royal challengers Bangalore. Royal challengers बेंगलोरने यावर्षी रजत पाटीदारला कर्णधारपद केले आहे. अशा बातम्या येत होत्या की विराट कोहली रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कर्णधार होईल, परंतु विराट कोहलीने कर्णधार करण्यास नकार दिला आणि रॉ रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने रजत पाटीदारला कर्णधार केले. नंतर आठवी टीम गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सने शुभमन गिल हा त्यांचा कॅप्टन आहे. मागील वर्षी शुभमन गिल हा त्यांचा कॅप्टन होता. मागील वर्षी मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला गुजरातकडून ट्रेड केले, त्यामुळे गुजरात टायटन्सने शुभमन गिलला कॅप्टन्सी धुरा सांभाळण्यास दिली होती आणि यावर्षीही त्यांचा कॅप्टन शुभमन गिल हा असणार आहे. शुभमन गिलचे इंडियन टीममध्ये देखील प्रमोशन झाले आहे. इंडियन टीममध्ये देखील शुभमन गिल हा भारताचा व्हाईस कॅप्टन आहे. नंतर राजस्थान रॉयल्स नवी टीम. राजस्थान रॉयल्सचा कॅप्टन हा संजू सॅमसन आहे. गेल्या चार वर्षापासून राजस्थान रॉयल्सचा कॅप्टन संजू सॅमसन आहे आणि यावर्षीही तो राजस्थान रॉयल्सची कॅप्टन्सी करणार आहे. आणि एक विदेशी कॅप्टन, तो दहावा कॅप्टन सनरायझर्स हैदराबादचा पॅट कमिन्स. तर पॅट कमिन्सला मागील वर्षी सनरायझर्स हैदराबादने विकत घेतले होते ऑक्शनमध्ये आणि त्यां त्यांनी त्याला कॅप्टन देखील बनवले होते आणि यावर्षीही त्यांचा कॅप्टन पॅट कमिन्स असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या टीमचा कॅप्टन यावर्षी I P एलची ट्रॉफी उंचावेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.